नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे स्वागत. गावाकडे जातो. गंगा अभयारण्य आहे. हे काय पहा, पैनगंगा अभयारण्य, वन परिक्षेत्र, पांढरकवडा विभाग, प्रवेश निषिद्ध बोलतात. सर्व इकडे जनावर वगैरे असतात. ते जनावर पाहण्यासाठी मळा आहे आणि इकडे जनावर पाणी प्यायला येतात उन्हाळ्यात. आता ते सोडतील पाणी, सध्या जंगलात आहे. तर चला निघूया. तिकडे शेतामध्ये आलो, सोबत वैभव आहे. आता आपली
चार.
चार बॅग आहे जवळपास. 4 एकर आहे की तीन? 3 एकर हो ना? वैभ्या, आंबा आला पण जळाला म्हणजे काय?
लय आंबे आले.
सुकला ना थोडस.
नाही, जळते नाही, फुलरा पडला नाही रे.
एक नंबर आहे, खरंच आहे एक नंबर. बघ. हो रे.
तिचा फरक आहे. 125 ते 175 गहू आहेत एका उंबीत.
बरोबर आहे. अरे ते बरोबर आहे, वैदिकचं आपण एससीटीचं हे वापरलं होतं ना रे. हे हळद आहे, आता याला फुकून देतील, नंतर मग ते काढतील. 4 एकर आहे जवळपास. गहू चांगला आला तर नाकाला पाय ना. इथे विहीर आहे माझी, ही पहिली विहीर आहे, दुसरी पण आहे तिकडे. आजोबा समाधीत गेलो, थोडं ध्यानाला बसलो. चला तिकडे खोपीकडे जाऊया. काल सकाळ झाली, एक कोणतरी गावात बिमार आहे इंगळे भाऊ, आणि ते गावात लोकांनी वर्गणी केली आणि पैसे देत आहे. गावात आज सुद्धा माणुसकी जिवंत आहे आणि कोणी बिमार पडलं, ह्या त्या गोष्टी झाल्या, ती माणसं करतात. तर ह्या पद्धतीनं गाव चालतं. तर चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.